सोलापूर शहरातील बऱ्याच शासकीय कार्यालयांमध्ये प्रशासक राज असल्याने त्या त्या विभागात मनमानी कारभार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पावसाळा उलटून महिना झाला तरी सोलापूर महानगरपालिकेकडून अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली असून देखील जाणून बुजून कानाडोळा केला आहे. तर काही रस्त्यांवर मलमपट्टी केल्याचे देखील दिसून येत आहे. परंतु त्या मार्गावरील असलेले स्पीड ब्रेकर यांची उंची तसेच स्पीड ब्रेकर संदर्भातील कोणतीही नियमावली पाळली नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सोलापूरवासियांना आपले वाहन हाकत असताना जीव मुठीत घेऊन आपला प्रवास करावा लागत आहे. याचाच भाग म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळून जाणाऱ्या विजयपूर मार्गावरील स्पीड ब्रेकरवरती पांढरे पट्टे नसल्याने वाहन चालकांना अंदाज न आल्याने आजवर अनेकांना गंभीर दुखापती झाल्याचे या भागातील नागरिकांकडून सांगण्यात आलं आहे. यामुळे या परिसरातील युवक सॅम नारायणकर आणि त्यांच्या मित्रपरिवारांकडून त्यांनी स्वतः स्वखर्चाने सदरील स्पीड ब्रेकर रंगवून होणाऱ्या मनुष्यहानीवर ब्रेक लावला आहे. याबाबत त्यांना विचारण्यात आले असता प्रत्येकाने आपल्या वाट्याला येईल इतकी सामाजिक बांधिलकी जपून आपले आयुष्य तसेच इतरांचे आयुष्य सुखकर करावं, असं देखील सॅम नारायणकर यांनी आवर्जून सांगितले. सोबतच समाजातील इतर युवक युवतींनी देखील अशाच कार्यांमध्ये आपण हिरहिरीने सहभाग नोंदवावा, असं देखील त्यांनी यावेळी जरूर सांगितले. यामध्ये आदित्य गाभिरे, ऋषभ कांबळे, सुप्रीत होनमने, गुरुराज तोटदार, संदीप कोळी, पंकज कांबळे आणि समर्थ नारायणकर मित्रपरिवार यांचा सहभाग होता.